न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
कात्रड तालुका राहुरी येथे जबरी चोरी करणारे आरोपी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. याबाबत सविस्तर माहिती अशी की फिर्यादी गजाबापू नाथू दांगट वय पंच्याऐंशी वर्ष, राहणार दांगट वस्ती, कात्रड, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर हे दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास घरी कुटुंबासह झोपले असताना चार अनोळखी आरोपीने कशाच्या तरी साह्याने दरवाजा उघडून आत प्रवेश करून धारदार हत्याराचा धाक दाखवून बळजबरीने सोने चांदीचे दागिने, रोख रक्कम, मोबाईल काढून घेऊन फिर्यादी आणि साक्षीदार यांना मारहाण केली. सदर घटनेबाबत राहुरी police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सोमनाथ घारगे police अधीक्षक अहिल्यानगर यांनी police निरीक्षक किरण कुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेतील सहाय्यक police निरीक्षक हरीश भोये, police उपनिरीक्षक महादेव गुट्टे, police अंमलदार सुरेश माळी, फुरकान शेख, दीपक घाटकर, सोमनाथ झांबरे, भीमराज खरसे, आकाश काळे, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, रमीज राजा अत्तार, अमृत आढाव, विशाल तनपुरे, भगवान थोरात, सागर ससाने, रोहित येमूल, प्रशांत राठोड, महिला police अंमलदार भाग्यश्री भिटे, ज्योती शिंदे, चालक महादेव भांड, चंद्रकांत कुसळकर, अरुण मोरे यांचे पथक तयार करून पथकास गुन्ह्यातील आरोपींची माहिती आणि शोध घेण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून पथक रवाना केले. पथकातील police अधिकारी आणि police अंमलदार यांनी घटना ठिकाणी भेट देऊन फिर्यादीकडून आरोपींचे वर्णन प्राप्त करून गुन्ह्यातील आरोपींचा व्यावसायिक कौशल्यांच्या आधारे शोध घेत असताना दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी माहिती मिळाली की सदरचा गुन्हा रेकॉर्डवरील गुन्हेगार रघुवीर विरूपण भोसले, राहणार घासगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर याने त्याच्या साथीदारांसह केला असून ते नेवासा फाटा परिसरात आले असल्याची माहिती मिळाली. पथकाने सदर माहिती आधारे नेवासा फाटा येथे सापळा रचून शिताफीने त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव रघुवीर विरूपण भोसले, वय अठरा वर्ष, राहणार घासगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, दिनेश विरूपण भोसले, वय तेवीस वर्ष, राहणार घासगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे असल्याचे सांगितले. पथकाने आरोपी रघुवीर विरूपण भोसले याच्याकडे सदर गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा मी आणि माझे साथीदार दिनेश विरूपण भोसले, तिरंगा कडू उर्फ फादर काळे, बदाम कडू उर्फ फादर काळे, महेश नंदन उर्फ नंदू काळे, अवकाश गोपीनाथ काळे, राहणार सर्व शिरोडी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर अशांनी मिळून केल्याची कबुली दिली. ताब्यात घेतलेल्या आरोपींकडे त्यांनी अशा प्रकारे आणखी काही गुन्हे केले आहेत का याबाबत सखोल आणि बारकाईने विचारपूस करतात अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध ठिकाणचे गुन्हे उघड झाले आहेत. आरोपी रघुवीर विरूपण भोसले याच्याविरुद्ध यापूर्वी अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल असून सदर गुन्ह्यामध्ये तो फरार आहे. ताब्यातील आरोपींना राहुरी police स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास राहुरी police स्टेशन हे करीत आहेत. सदरची कारवाई सोमनाथ घारगे police अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलुबर्मे, अप्पर police अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.